भारतीय जनता पक्षाचे उपमुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांच्या अंकुशाखाली मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यावरती जो दबाव निर्माण होत आहे आणि त्या पद्धतीतून ज्या पद्धतीने एक खोटारडेपणा आज या महाराष्ट्रासमोर उघड झालेला आहे, तो महाराष्ट्रासमोर उघड करण्यासाठी त्यांचा डीएनए रिपोर्ट म्हणजे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा डीएनए रिपोर्ट महाराष्ट्रासमोर उघड करण्यासाठी या ठिकाणी आज पत्रकार परिषदेच्या माध्यमातून तुमच्या समोर आलेला आहोत. जातीने जनगणना अखंड महाराष्ट्रामध्ये देशामध्ये व्हावी यासाठी पूर्ण महाराष्ट्रभर आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली पूर्ण महाराष्ट्रभर या ठिकाणी जातीय जनगणनेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी आंदोलन करणार आहे. या अधिवेशनामध्ये महाराष्ट्रामध्ये विधानभवनावरती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी हल्लाबोल करणार आहे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि यासोबतच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना देखील घेराव घालणार आहे. या संदर्भातल्या पत्रकार परिषदेत या ठिकाणी आलो होतो. एक डीएनए टेस्ट रिपोर्ट आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी मिळाला असेल, मी दाखवून देतो की त्या डीएनए टेस्ट रिपोर्टच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस हे किती खोटारडे आहेत, किती फसवणारे आहेत, किती अत्यंत लबाड आणि अत्यंत धूर्त आहेत हे त्या रिपोर्टच्या माध्यमातून समोर आलेलं आहे. आणि आता महाराष्ट्रासमोर देवेंद्र फडणवीसांचा हा डीएनए रिपोर्ट आमचा प्रत्येक कार्यकर्ता घेऊन जाईल या आशेने.
ज्या पद्धतीने छगन भुजबळ आधी ओबीसीची भूमिका मांडत होते, कुठेतरी त्यांची गळचेपी होती का सरकारमध्ये, त्यांनी बाहेर पडावं का, असं काय वाटतं तुम्हाला?
आता बघा, असा हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे, पण मला असं वाटतं की भुजबळ साहेबांनी ज्यावेळेला शिवसेना सोडली होती आणि ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आले होते त्यावेळेला ओबीसीला आरक्षण देण्याच्या भूमिकेच्या माध्यमातून मंडल आयोगाच्या एका त्या निर्धारित भूमिकेवरती ते बाहेर पडले होते. आज ज्यावेळेला हाच ओबीसी रस्त्यावरती आलेला आहे, रस्त्यावरती उतरलेला आहे, त्याचं आरक्षण आज जे टिकत नाहीये, त्याचं आरक्षण टिकत नाही, अशा वेळेला जातीने जनगणना करणं हा मुद्दा असताना भुजबळ साहेबांना त्या ठिकाणी त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये, त्यांच्या कॅबिनेटमध्ये आणि त्यांच्या पक्षामध्ये कुठलीही जागा दिली जात नाहीये, विचारलं जात नाहीये, त्यांना अक्षरशः चर्चेमध्ये देखील बसवलं जात नाहीये. त्यामुळे कुठेतरी भुजबळ साहेबांची कोंडी होते, त्यांचा श्वास गुदमरतोय आणि त्यांचा जीव घुटमळतोय. त्यामुळे मला असं वाटतं की भुजबळ साहेबांनी त्यातून बाहेर पडावं, या सरकारमधून बाहेर पडावं आणि आपली स्वतंत्र भूमिका घ्यावी.
राष्ट्रवादीचे आता सध्या 8 खासदार आहेत, त्यांच्या माध्यमातून केंद्रात कशा पद्धतीने आवाज उठवणार तुम्ही?
आम्ही येणाऱ्या 2 ते 4 दिवसामध्ये आमचं एक शिष्टमंडळ दिल्लीला जाणार आहे. दिल्लीला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेबांच्या माध्यमातून निवडून आलेले जे 8 खासदार आहेत त्या 8ही खासदारांना आमच्या माध्यमातून आम्ही निवेदन देणार आहोत की देशाच्या संसदेमध्ये पहिल्या सत्राच्या या अधिवेशनामध्ये जातीय जनगणनेचा विषय त्या ठिकाणी पटलावरती आणावा, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये एक जनहिताचं देशामध्ये आंदोलन छेडण्यासाठी त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न करू.
जरी केंद्राच्या अधिवेशनात आणि महाराष्ट्राच्या अधिवेशनात जर हे प्रश्न उपस्थित नाही झाले, पुढची भूमिका काय असणार?
जातीय जनगणनेसाठी रस्त्यावरती उतरू, चक्काजाम करू, आंदोलनं करू. इतकंच नाही तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्हाधिकारी तहसील कार्यालयाच्या बाहेर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ओबीसी पूर्ण महाराष्ट्रातला पक्षाचा आमचं जे काही शिष्टमंडळ आहे ते शिष्टमंडळ एक दिवसाचं उपोषण करेल प्रत्येक कार्यालयाच्या बाहेर. आणि एवढं जर ऐकलं नाही तर मग हे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना आम्ही घेराव घालू आणि त्यांना त्या ठिकाणी मग मात्र जी त्या ठिकाणी सोय नाही आणि गय नाही की जोपर्यंत तुम्ही आम्हाला जातीय जनगणना करत नाही तोपर्यंत तुमची त्या ठिकाणी सुटका नाही.
महाविकास आघाडीचे मित्रपक्षाचे शिवसेनेचे लक्ष्मण हाके हे उपोषण करतात ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात, तर त्याच्या बाबतीत आपण काय निर्णय घेणार किंवा काय आपलं
लक्ष्मण हाकेंचा हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न होता. शिवसेनेने कुठेतरी हा त्यांना निर्णय घ्यायला सांगितला की भूमिका घेतली असातला भाग नव्हता ना. हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न होता की त्यांनी समाजाची भावना, समाजाच्या भूमिका लक्षात ठेवल्या आणि समाजाचं आरक्षणाला धक्का लागता कामा नये यासाठी भूमिका घेतली. पण मला असं वाटतं की या अशा परिस्थितीमध्ये भुजबळ साहेब कुठेतरी कमी पडताना मला दिसते. भुजबळ साहेबांचा आत्मविश्वास कुठेतरी जातीय जनगणनेवरती डगमगताना मला दिसला. मला कमाल वाटते की ज्या भुजबळ साहेबांनी हरी नरके साहेबांना, स्वर्गवासी हरी नरकेंना घेऊन महाराष्ट्रभर देवेंद्र फडणवीस हे कसे धातांग धारांगमध्ये खोटं बोलतात, जातीने जनगणनेवरती कसे पलटवार करतात, कसे पलटी मारतात ते सांगितलं होतं. तेच भुजबळ साहेबांना आज मात्र जातीने जनगणनेवरती बोलताना कुठेतरी थाप लागत होती, कुठेतरी त्या ठिकाणी त्यांचा जीव घुटमळत होता, दम घुटमळत होता. मला असं वाटतं की भुजबळ साहेबांची कोंडी होते. भुजबळ साहेबांनी ओबीसीचा जर त्या ठिकाणी खरंच पुळका असेल आणि ओबीसीची बाजू असेल तर त्यांनी त्या ठिकाणी सरकारमधून बाहेर पडावं.
लक्ष्मण हाकेला आपला पाठिंबा आहे का?
माझा पाठिंबा ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये यासाठी आहे. माझा पाठिंबा मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी आहे. माझा पाठिंबा धनगर समाजाला, लिंगायत समाजाला, मुस्लिम समाजाला देखील आरक्षण मिळालं पाहिजे. पण माझा पाठिंबा सगळ्या आणि माझी प्रमुख मागणी जातीने जनगणना झाली पाहिजे, जेणेकरून या मार्गातले सगळे आरक्षण न्यायिक पद्धतीने टिकतील असं मला वाटतं.
महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक लागणार आहे पुढं, ओबीसीसाठी आपण किती जागा मागणार आहोत?
असं आहे की आम्ही ज्या ज्या ठिकाणी आमच्या महाविकास आघाडीमध्ये, पहिली गोष्ट म्हणजे आहे, जरा एक मिनिट, महाविकास आघाडीमध्ये ज्या ठिकाणी जो उमेदवार निवडून येऊ शकेल, जी जागा ज्या ठिकाणी निवडून येऊ शकेल त्या ठिकाणी ती सीट ही त्या पक्षासाठी दिली जाईल, अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या माध्यमातून होत असताना ओबीसीला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी सामर्थ्य मिळावं यासाठी देखील आम्ही प्रयत्न करतो. पवार साहेबांची त्या ठिकाणी आमची चर्चा झालेली आहे. ओबीसीला त्या ठिकाणी जे चांगले चेहरे असतील तर त्या ठिकाणी भूमिका उमेदवारी मिळावी असा आमचा प्रयत्न असतो.